तुम्हाला आठवत असेल की ज्याच्यावरती इतके दिवस जे तुमचं जे चालू होतं ना सगळं, ते माझं वाक्य आपण लक्षात घ्या, कुठच्याही वादा आणि भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे. हे तुम्हाला वाक्य तुम्हाला सहा तारखेला कळेल.
मी कोणाचा स्टँड बिंड काय बघत नाही, माझा स्टँड हा आहे. मला बाकीच्यांनी माझा स्टँड काय तो बघावा.
आणि अशा वेळेला मला हेही बघायचंय की कोण कोण त्या त्या मोर्चामध्ये सामील होत आहेत आणि कोण येणार नाहीत हेही मला बघायचंय.
मी त्यांना आझाद मैदानावर भेटेन जिकडे आमचं आंदोलन सुरू असेल.
ठाकरे बंधूंचा प्रवास एकमेकांच्या दिशेनं चालू आहे की पुन्हा हे दोन भाऊ एकमेकांच्या जवळ येता येता दुरावत चाललेले आहेत? काय नेमकी चिन्ह दिसत आहेत? कारण आज एकाच मुद्द्यावर समान भूमिका असताना दोन्ही ठाकरे बंधूंचे वेगवेगळे कार्यक्रम जाहीर झालेले आहेत. मुद्दा आहे मराठी प्रेमाचा, हिंदी विरोधाचा, आणि खरं तर याच्यासारखा दुसरा मुद्दा नाहीये जर या दोन भावांना एकत्रित यायचं असेल तर. कारण आधीचे सगळे मतभेद सहजपणे विसरून एकत्रित येता येईल यासाठीचा हा अगदी परफेक्ट मुद्दा आहे. पण तरी देखील या मुद्द्यावर मात्र आज दोघांची केमिस्ट्री, दोघांचे विषय आणि दोघांचे कार्यक्रम मात्र दोन दिशेला असल्यासारखे दिसत आहेत. एकतर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आज शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे हे राज ठाकरेंच्या शिवतीर्थ या निवासस्थानी भेटायला पोहोचले. त्याच्यानंतर दुपारी एक वाजण्याच्या दरम्यान उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद पहिल्यांदा होते आणि पाठोपाठ राज ठाकरेंची सुद्धा पत्रकार परिषद होते. आणि या पत्रकार परिषदांमधून दोघांनी देखील हिंदी सक्तीच्या विरोधात एक कार्यक्रम जाहीर केलेला आहे. शिवसेना ठाकरे गटाचा जो कार्यक्रम आहे तो एक प्रकारे मराठी अभ्यास केंद्राच्या पुढाकारानं जो कार्यक्रम केला जातोय त्याला पाठिंबा आहे असं जरी असलं तरी या दोन्ही भावांच्या तारखा मात्र अगदी वेगवेगळ्या आहेत. राज ठाकरेंनी जाहीर केलेलं आहे की सहा जुलैला रविवारी गिरगाव चौपाटी ते आझाद मैदान असा मोर्चा ते काढणार आहेत. या मोर्चामध्ये कुठल्याही राजकीय पक्षाचा झेंडा नसेल आणि तिथं सगळ्यांनी एकत्रित यावं हे आवाहन त्यांनी केलेलं आहे. राज ठाकरेंनी ही तारीख काढली तर त्याच्या आधीच एकोणतीस जून म्हणजे त्याच्या आधीचा रविवार आहे, त्या दिवशी मराठी अभ्यास केंद्राच्या पुढाकारानं एक जाहीर सभा आयोजित केलेली आहे आणि त्याला उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षाचे नेते उपस्थित राहणार आहेत. आणि सोबतच त्यांनी पण एका मोर्चाची घोषणा केलेली आहे, पण ती तारीख आहे सात जुलैची आणि तो मोर्चा होणार आहे आझाद मैदानवरती. म्हणजे सहा जुलैला एक दिवस आधी राज ठाकरे यांनी आवाहन केलेला मोर्चा होणार, ज्याच्यामध्ये ते असं म्हणतायत की सगळ्यांनी एकत्रित यावं.
दुसऱ्याच दिवशी चोवीस तासामध्ये सात तारखेला आझाद मैदान त्याच ठिकाणी उद्धव ठाकरेंचा आणि मराठी अभ्यास केंद्राचा हा मोर्चा होईल. त्याच्यामध्ये पण ते म्हणतायत की सगळ्यांनी एकत्रित यावं. खरं तर दोन्ही भावांना एकत्रित यायचं असेल तर याच्यासारखा दुसरा मुद्दा नाही आहे. मराठी प्रेमासाठी हे दोघं एकत्रित आले तर महाराष्ट्रात ते आवडेलच, पण बहुधा या संदर्भातल्या चर्चा, त्याच्याबद्दलच्या शक्यता माध्यमांच्या मध्ये अधिक व्यक्त होत आहेत आणि या दोन भावांच्या मध्ये ती केमिस्ट्री सध्या तरी दिसत नाहीये. कारण जर एकत्रित यायचं असतं तर दोघांनी किमान एकाच दिवशी आणि मराठी अभ्यास केंद्र ही त्यांच्यासाठी किमान एक समन्वयाची संस्था ठरली असती की दोन्ही पक्ष आपापल्या भूमिका वेगळ्या सोडून त्यांनी आवाहन केले म्हणून एकत्रित येत आहेत, पण ते झालेलं नाही. आणि राज ठाकरेंच्या पत्रकार परिषदेमध्ये असं देखील वाक्य होतं की तिथं त्यावेळी कोण कोण येतंय आणि कोण कोण नाही येत हे पण आपण बघू. म्हणजे एक प्रकारे त्यांनी हा पण उल्लेख केला की गेल्या काही दिवसांपासून तुम्ही ज्या सगळ्या चर्चा करताय त्यांचा रोख एकत्रीकरणाच्या चर्चांकडे होता. त्याची सुरुवातच मुळात या वाक्यापासून झालेली होती की आमच्या दोघांमधली जी भांडणं आणि वाद आहेत ते महाराष्ट्राच्या हितापेक्षा मोठे नाही आहेत. एक प्रकारे राज ठाकरेंनी ही आठवण करून दिलेली आहे की जर तुम्हाला असं वाटत असेल की आपण एकत्रित यायला पाहिजे तर सहा जुलैच्या या मोर्चामध्ये तुम्ही सहभागी व्हावं. आता खरोखर तसं होईल का? आणि जर दोघांचाही हिंदीला विरोध आहे, दोघांचंही मराठीवरती प्रेम आहे, तर एकच तारीख असायला काय हरकत होती? म्हणजे आता बघा, एकोणतीस जूनला सभा होणार ती वेगळी, ती होणार मुंबई मराठी पत्रकार संघाच्या कार्यालयामध्ये. तिथं मराठी अभ्यास केंद्र आणि काँग्रेसने पण पाठिंबा दिलेला आहे, उद्धव ठाकरेंनी पण पाठिंबा दिलेला आहे, अजून कदाचित इतर काही पक्ष येतील, काही प्रतिनिधी पाठवतील. पण सहा जुलैचा मोर्चा राज ठाकरेंचा स्वतंत्रपणे, त्यांनी सगळ्यांना या असं आव्हान केलंय, पण पाठोपाठ दुसऱ्याच दिवशी उद्धव ठाकरेंचं सुद्धा मोर्चाचं आव्हान आहे. म्हणजे एकच मुद्दा आहे, एकच लढा आहे, पण त्याच मुद्द्यावरती या दोन भावांची आमंत्रणं मात्र वेगवेगळी आहेत. दोघेही आमंत्रण सगळ्या पक्षांना करतायत, सगळ्यांनी एकत्रित या असं म्हणतायत, राजकीय मतभेद बाजूला ठेवून या म्हणतायत, पण दोघं मात्र एकच कार्यक्रम एकाच दिवशी ठेवत नाहीयेत. हा योगायोगच म्हणावा लागेल. काय नेमकं दोघांनी म्हटलेलं आहे आणि त्याच्यातला जो टायमिंगचा फरक आहे, उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद होते, पाठोपाठ लगेचच राज ठाकरेंची सुद्धा पत्रकार परिषद झाली आहे. बघा काय म्हटलंय त्यांनी.
या त्या दिवशी मला असं वाटतं मी पत्रकार परिषदेमध्ये माझा संपूर्ण भूमिका मांडली, माझी तीच भूमिका आहे. या संपूर्ण गोष्टीला आमचा पूर्णपणे विरोध असेल, आहे, राहणार.
हिंदी किंवा इतर कुठच्याही भाषेची सक्ती महाराष्ट्रामध्ये होऊ देणार नाही म्हणजे नाही. आणि या गोष्टींसाठी म्हणून मी सर्व पक्षांना आवाहन करतोय की येत्या सहा जुलैला गिरगाव चौपाटीवरून मोर्चा काढायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्या संपूर्ण मोर्चामध्ये कुठेही कोणताही झेंडा नसेल. तो संपूर्ण मोर्चा हा मराठी माणसाचा असेल. त्या मोर्चाचं नेतृत्व मराठी माणूस करेल. आम्ही जे शिक्षण तज्ज्ञ आणि जे इतर भाषातज्ञ आणि इतर जे साहित्यिक आणि इतर जे लोक आहेत यांना यांच्याशी देखील आम्ही बोलणार आहोत. माझं पत्र त्यांना जाणार आहे. सर्वांना त्या मोर्चाला आम्ही तिथे बोलवणार आहोत. सर्व पालकांना आम्ही आमंत्रण देत आहोत. सर्व विद्यार्थ्यांना आम्ही आमंत्रण देत आहोत. सरकारला एकदा कळू देत की महाराष्ट्राच्या मनात काय आहे ते.
दीपकजी आपल्या ह्या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा देतो आहे. मी तर तुमच्या सोबत आहेच, शिवसेना सोबत आहे, पण त्याचबरोबरीने मी तमाम मराठी माणसांना पक्षीय भेदाभेद विसरून या लढ्यामध्ये सामील होण्याचं आवाहन करत आहे, आवाहन करत आहे.
शिक्षण मंत्रालयाचे वरिष्ठ अधिकारी तुम्हाला भेटणार आहे, तुम्ही त्यांची भेट घेणार का?
मी त्यांना आझाद मैदानावर भेटेन जिकडे आमचं आंदोलन सुरू असेल.
आता खरं तर याच्यामध्ये हा पण एक मुद्दा लक्षात घ्यायला पाहिजे की या संपूर्ण मुद्द्यावरून सरकारकडनं जाणून बुजून राज ठाकरेंना अधिक क्रेडिट देण्याचा प्रयत्न चालू आहे का? कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे ताज लँड सेंटमध्ये राज ठाकरेंची भेट घेतात, त्याच्यानंतर काही दिवसामध्ये हा हिंदीच्या संदर्भातला एक सुधारित जी आर निघतो आणि शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे जेव्हा परवा दिवशी मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की आम्ही सगळ्या घटकांशी बोलून अंतिम निर्णय घेऊ, त्याच्यानंतर पहिल्यांदा राज ठाकरेंच्याकडे पोहोचतात. राज ठाकरेंनी जरी या संदर्भात जाहीर विरोधाची भूमिका घेतलेली असली तरी महाराष्ट्राच्या विधानसभेचं अधिवेशन आता सुरू होतंय, तिथं राज ठाकरेंचा एकही आमदार नाहीये. आमदार कमी असले तरी आत्ता सर्वाधिक कोणाचे आहेत तर ते उद्धव ठाकरेंचे आहेत. त्यांच्याकडे दादा भुसे जात नाहीयेत. ते पहिल्यांदा कोणाकडे गेले तर ते राज ठाकरेंच्याकडे, आणि तिथून त्यांनी मग पुन्हा एकदा आपण कशा पद्धतीनं सगळ्यांना मनवण्याचा प्रयत्न करतोय हे सांगण्याचा प्रयत्न केला. म्हणजे या मुद्द्यावरती राज ठाकरेंना सरकारच्याच वर्तुळातनं अधिकाधिक हवा दिली जातीये का? त्यांना भेटून त्यांच्याच सं म्हणजे सगळ्या गोष्टी ऐकून एक प्रकारे त्यांचं महत्त्व वाढवण्याचा हा प्रयत्न दिसतोय आणि उद्धव ठाकरेंना मात्र या सगळ्यातून बाजूला ठेवलं जातंय असं पण दिसतंय. आता महाराष्ट्राच्या विधानसभेचं अधिवेशन हे तीस तारखेला सुरू होतंय, त्यावेळी आपल्याला हे कळेलच. पण राज ठाकरेंनी या पत्रकार परिषदेमध्ये जे आवाहन केलं की त्यावेळी कोण येत नाही ते बघतो, याचा अर्थ जर त्या दिवशी ठाकरे गटाचे प्रमुख नेते त्या दिवशी गेले नाहीत तर महाराष्ट्राच्या हितासाठी हे दोन बंधू एकत्रित नाही आहेत हे त्या दिवशी दिसेल. आणि त्याच अर्थानं राज ठाकरेंनी कदाचित असं म्हटलेलं होतं का की कोण कोण येत नाही ते आपण बघू, हे आता त्याची चर्चा होणं आवश्यक आहे.
आणि अशा वेळेला मला हेही बघायचंय की कोण कोण त्या त्या मोर्चामध्ये सामील होत आहेत, इतर राजकीय पक्षांच्या व्यतिरिक्त इतर कोण कोण सामील होत आहेत आणि कोण येणार नाहीत हेही मला बघायचंय. म्हणजे नुसते तोंड देखले बाकीचे नुसते बोलत असतात. मला असं वाटतं ही अत्यंत महत्वाची लढाई आहे महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातनं, मराठी माणसाच्या दृष्टिकोनातनं ही खूप महत्वाची लढाई आहे आणि या लढाईमध्ये संपूर्ण महाराष्ट्राने उतरावं असं मी महाराष्ट्राला आवाहन करीन.
खरं तर हा मुद्दा जो आहे त्याच्यावरतीच महाराष्ट्रातले हे दोन बंधूच काय सगळे पक्ष एकत्रित असायला हवेत. तामिळनाडूमध्ये आपण बघतो की जेव्हा असा भाषेचा मुद्दा असतो तेव्हा अगदी कट्टर विरोधक सुद्धा एकत्रित येतात, पण महाराष्ट्रामध्ये सगळ्या पक्षांचं तर सोडाच, हे दोन बंधू सुद्धा एकाच दिवशी एक मोर्चा, एक तारीख आणि एक अजेंडा ठरवत नाहीयेत. त्याच्याऐवजी दोन वेगवेगळे कार्यक्रम त्यांचे जाहीर झालेले आहेत. आता याच पत्रकार परिषदेमध्ये जेव्हा एक पत्रकार राज ठाकरेंच्या स्टँडबद्दल उद्धव ठाकरेंना काहीतरी विचारू बघत होते तेव्हा उद्धव ठाकरेंनी सांगितलं, मी इतर कोणाचा स्टँड बघत नाही, मी माझा स्टँड ठरवतो आणि इतरांना बघायचं असेल तर त्यांनी माझा स्टँड काय आहे ते बघावं. काय म्हणाले होते
मी कोणाचा स्टँड बिंड काय बघत नाही, माझा स्टँड हा आहे. मला बाकीच्यांनी माझा स्टँड काय तो बघावा.
म्हणजे एकाच दिवशी आज दोन ठाकरे बंधूंनी एकाच मुद्द्यावरती हे दोन वेगवेगळे मोर्चे जाहीर केलेले आहेत, दोन वेगवेगळ्या तारखा आणि त्या देखील चोवीस तासाच्या अंतराच्या. आता सहा जुलैला आपल्याला नेमकं कळेल की या ज्या आपण चर्चा करतो आहोत मीडियामध्ये एकत्रीकरणाच्या, त्याच्यामध्ये खरोखरच किती दम आहे. कारण खरोखर जर यांच्यामध्ये काही बॅकडोर कम्युनिकेशन ओपन झालं असेल, केमिस्ट्री थोडी जरी सुधारली असेल आणि दोघांना थोडं जरी आपण एकत्रित यावं असं वाटत असेल तर सहा जुलैला हे दोघे एकत्रित दिसतील. आणि केवळ सहा जुलैलाच का, उद्धव ठाकरेंचा दुसऱ्या दिवशी मोर्चा आहे, त्या दिवशी तिथं राज ठाकरेंचं कोणी येतंय का हे पण आपल्याला कळेल. नाहीतर मग पुन्हा एकदा ही सगळी लढाई जी आहे ती इगोचीच होऊन याच्यामध्ये यांचं एकत्रित येणं हे केवळ मीडियापुरतं राहील का हा सुद्धा बघण्याचा विषय असेल. असा खरं तर याच्या आधी दोन वेळा उद्धव ठाकरेंनी या सगळ्या संदर्भात अगदी जाहीर विधानं जी आहेत ती केलेली होती. वर्धापन दिनाच्या मेळाव्यामध्ये त्यांनी हे सांगून टाकलं की आम्ही एकत्रित येतोय म्हटल्यानंतर काही लोकांच्या पोटात दुखतंय आणि त्यांच्या मालकाचे नोकर जाऊन गुप्त भेटीघेटी घेताना दिसत आहेत. त्यांचा इशारा साहजिकच देवेंद्र फडणवीसांच्याकडे होता, जे राज ठाकरेंना त्याच्या आधीच गुप्तपणे भेटलेले होते. त्यामुळं आमच्या एकत्रित येण्यामध्ये अडचणी येत आहेत, रो लोक रोखायचा प्रयत्न करतायत हे तर त्यांनी सांगितलं, पण मराठी भाषेच्या मुद्द्यावरती जेव्हा एकाच पद्धतीनं एक मोठं आंदोलन उभं करण्याची वेळ आहे तेव्हा मात्र या दोन दोघां भावांचे मोर्चे आणि अजेंडे हे दोन वेगवेगळ्या तारखांना जाहीर झालेत. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? खरोखर हिंदीच्या या मुद्द्यावरनं हे दोन भाऊ सहा जुलैला एकत्रित दिसतील का, सात जुलैला एकत्रित दिसतील का? कारण कार्यक्रमच आता असा झालाय, एकोणतीस आणि सात या दोन तारखांना उद्धव ठाकरे मराठी अभ्यास केंद्राच्या कार्यक्रमात एकत्रित येतील, तिथं शिवसेना ठाक ठाकरे गटाची पूर्ण ताकद असेल आणि त्याच्यामध्येच सहा जुलैला जो खरं तर आषाढीचा दिवस आहे, पण राज ठाकरेंचं म्हणणं आहे की रविवारचा दिवस आहे म्हणून तो आपण दिवस निवडला ज्याच्यामध्ये विद्यार्थी आणि शिक्षकांना पण येता यावं. आता त्या दिवशी कळेल की सहा जुलैला याचं उत्तर मिळेल, या ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणाचं नेमकं काय होणार आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं आणि सरकार खरोखर याबद्दल काही माघार घेणार आहे का? कारण सोळा एप्रिलला एक सरकारनं जी आर काढला हिंदी सक्तीचा, नंतर जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजे अगदी शाळा सुरू झाल्यानंतर दोन दिवसांनी हा जी आर काढला, त्याच्यामध्ये पुन्हा सर्वसाधारणपणे तिसरी भाषा म्हणून हिंदीच असेल हे सांग सांगितलं आणि आता सरकार म्हणतंय की सगळ्यांशी चर्चा करून अंतिम निर्णय घेऊ, पण सगळ्यांशी चर्चा करून अंतिम निर्णय हा माघारीचा असणार का हे मात्र अजून स्पष्ट झालेलं नाहीये. आणि जर ती माघार झाली तर त्याचं क्रेडिट या दोन भावांपैकी एकाला मिळावं यासाठी सरकारचा अधिक प्रयत्न दिसतोय का, याची सुद्धा थोडीशी शंका यायला लागलेली आहे. तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.